आत्या, आम्ही जरा येतो पाथर्डीला जाऊन. पोरांकडे लक्ष द्या, त्यांना खाय प्यायला घाला जरा.
मी नाही घालणार, तुपले संग न्या जाय.
ठेवा ना लक्ष, आम्ही आलो एक तासामध्ये.
दोन रोज आलं का हिंडायचं हिंडायचं, काम कोणी करायचे?
आजीपाशी थांबशील ना रुद्र?
नाही नाही, मी नाही सांभाळणार. ते घेऊन जा पोरं तुमची, जा. दोन रोज आलं का कामाचा कटाळा येतो, नुसतं हिंडायचं. जा.
पोरांकडे लक्ष राहू द्या, मी तुम्हाला वडापाव आणि आईस्क्रीम ते घेऊन येते.
आम्हाला नग आईस्क्रीम, नग वडा नग, नादी लायची काय आम्हाला?
ऊन पडलंय, थंड होता ना, आईस्क्रीम खा जरा.
नको नको नको, ते पोरं तुपले घेऊन जाय.
नाही, राहू द्या तुमच्या पशी.
नाही नाही नाही, चोकल्यात आलं का माझ्या मारित्यात तरी पळात्यात.
आलो तेवढ्या दिवसातून तर राहू द्या ना तुमच्या पशी. काय तर आता तुमच्याच नातवंड आहेत, सांभाळा.
असं नका, ते घेऊन जा.
एक तास तर सांभाळायचे तुम्हाला.
नाही नाही नाही, मी नाही सांभाळणार.
सांभाळा.
नाही, हे पोरी तुपलं जातोय मम्मी.
आजीपाशीच थांबतोय रुद्र, आजीपाशी थांबतो.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा, मी खाऊ आणेल तुम्हाला.
तुमचे पोरं तुम्ही तिकडं माझ्या मारितात तरी इथं आलं का हिंडायचं नुसतं, काम कोणी करायचे?
एवढ्या दिवसातून येतो, जरा गेलं पाहिजे बाहेर पण.
हा, नांगूर वडीत आता नुसत्या माझ्या मारायला पाहिजे.
येतो अर्ध्या तासामध्ये. हा, इथंच थांबा, लक्ष द्या जरा त्यांना, खाय प्यायला घाला.
नाही नाही, निघा निघा, मी नाही सांभाळणार.
आले मी एक तासात लगेच येतो आता.
दोन रोज आलं, जा जा, मग आपले नातांड सांभाळते मी. ते बिराड घेऊन जा तुपलं, येऊ नको माघारी परत. नाही नाही, चाले चाले चाले, जा. इथं काय नांगूर वडी ती, जा. नाही, नातांड सांभाळीन मी. झालं का?